या ठिकाणी जे दहा दिवस बाल संस्कार रूपी शिबिर झालं होतं त्याच्याबाबतची प्रतिक्रिया द्या- देण्यासाठी आता आपल्यासोबत एक पालक आहे, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. सारिका अमर राऊत.
बरं, आपला पाल्य या ठिकाणी प्रशिक्षणाला होता.
हां, हो, मा माझा मुलगा सहावीला आणि मुलगी छोटी सिनियर के जीला.
बरं बरं
दोघं माझ्या दहा दिवस सहल येत होते. खूप छान, खूप मस्त.
बरं, कसं वाटलं त्यांना शिबिर?
सुरुवातीपासून श्लोक, प्रार्थना, रोज एका नेत्याची गोष्ट सांगत होते, जेणेकरून मुलांना जुन्या पहिली माहिती मिळाली इतिहासाची.
बरं, आणि आज काय चालू आहे इथं?
आज आता हे शिवाजी महाराजांची सर्व अटकल दाखवली.
बरं, हे पण पाहून चांगलं वाटलं.
हो, मस्त. मेन म्हणजे दहा दिवस पण मुलांना ना पूर्ण सगळे चांगल्या सवयी काय काय आहेत त्या सगळ्या चांगल्या सवयी त्यांनी शिकवल्या. आणि त्यांच्याकडून श्लोक, प्रार्थना, गजानन महाराजांचा मंत्राचं पठण. माझ्या मुलीची आता गजाननाची बावन्न श्लोक पाठ आहे. मंदिरात येते ते दर शनिवार रविवार पण येते. गेल्या वर्षी पण आले होते कार्यक्रमाला.
आणि कोणत्या शाळेत आहे मुलं?
बाल बालिका शाळेत खूप छान शिकवतात.
बरं, आणखी काय सांगाल आपण?
आणि सर आणि सर्व माझ्या बहिणी होत्या सर्व, त्या सर्व सर्वांचं मी मनापासून धन्यवाद मानते. त्यांनी खूप छान म्हणजे कार्यक्रम राबवला.
बरं.
आणि मी गेल्या वर्षी पण मुलांना पाठवलं होतं, माझ्या मैत्रिणींना सांगितलं होतं. यावर्षी माझ्या मैत्रिणी ऍड झाल्या होत्या, पण आणखीन मी बऱ्याच जणांना सांगेन या कार्यक्रमाबद्दल. दर शनिवार रविवार पण कार्यक्रम असतोच, त्यावेळेस पण माझी मुलं येतात आणि मी सर्वांना म्हणजे पाठवण्याचा निरोप देत असते की या तुम्ही, चांगलं आहे, मुलांवर चांगले संस्कार होतात. आणि सर्वांना मी मनापासून धन्यवाद देते की त्यांनी कार्यक्रमाला हातभार लावला सर्वांना. धन्यवाद.
दृष्टी अडकर, दृष्टी अडकर तिची बहीण दृष्टी. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. निशा गोरोळे, निशा गोरोळे. असं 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 दे. हा, मी देते. म्हणजे काय तुम्हाला माहिती हलवलं. आर्या शिंदे, आर्या शिंदे. आर्या, वा वा, बहिणी खूप छान केली बरं का. खुशी सुरुशे, आरोही कोरे, आरोही कोरे, आरोही कोरे.
तळी आहेत म्हणून नाही, सैन्याचे तळ इथं पाडायचे. काय पाडायचे? सैन्याचे तळ. ज्या गावी सैन्याचा तळ पडतो त्याला तळेगाव म्हणतात. या महाराष्ट्रात किती तळेगाव आहेत माहिती आहेत का तुम्हाला? किमान तीन डझन तळेगाव आहेत. किती?
तीन डझन.
छत्तीसच्या वर, छत्तीस तर मला माहिती आहे. तसं आपलं तळेगाव आहे, पण हे तळेगाव इतिहासामुळं, इथल्या संस्कृतीमुळं प्रचलित आहे. तुम्ही आपल्या बणेश्वर मंदिर पाहिलं, पलीकडे केदारेश्वर मंदिर आहे, त्याला आपल्या पालकांना घेऊन जा. घुमटं.
विहीर पहा, अलीकडे खंडेराव दाभाडे साहेबांची समाधी आहे ती पहा, उमाबाई साहेब दाभाडेंची समाधी आहे ती पहा. तुम्ही मंदिरात गेले गेल्या उजव्या बाजूला जी समाधी आहे ती उमाबाई दाभाडेंची. जाल ना उद्या बघायला? आज मी तुम्हाला इतिहास सांगितलाय. बलेश्वर मंदिराच्या उजव्या बाजूला जी समाधी आहे ती खंडेराव दाभाडेंची, ती पण बघा. तिच्यावरती जी चित्र आहे ती बघा. हा, आणि हा आपला इतिहास पुढच्या पिढीला पोचवा. पोचवाल ना? हा, हो नाही म्हणायचं, नुसतं पोचवायचा. बरं, एक सगळ्यांना विनंती करतो.
सगळ्यांनी ओळीने इकडच्या बाजूला यायचं, आपलं सर्टिफिकेट आणि हे घेऊन मग घरी जायचंय. पण हा शस्त्रांना कुठेही हात लावायचा नाही. शंका असेल तर विचारायचं, पण टेबलपासून थोडं अंतर ठेवून बघा, नाहीतर शस्त्राला त्रास व्हायला नको तुम्हाला आणि हे पण शस्त्र पण खराब व्हायला नको, दोन्ही तुम्हालाही लागायला नको आणि शस्त्रही व्यवस्थित राहील पाहिजे आपले.